नमस्कार. RSS म्हणजेच संघाने आणि भारतीय जनता पार्टीने आयुष्यभर काँग्रेससोबत निष्ठावंत असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांना आपल्यामध्ये, आपल्या परिवारात ओढण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. खरं तर त्यांच्या या नाठाळ उद्योगांकडे पाहून सरदार स्वर्गामध्ये प्रचंड हसत असतील, संघ आणि मोदी शहांची कीव करत असतील. स्वामी विवेकानंदांवर सुद्धा असाच कब्जा करण्याचा प्रयत्न संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टीने सातत्याने केला. एक बरं आहे त्याबाबत की डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर यांच्यासारख्या काही विचारवंतांनी स्वामी विवेकानंदांच्या विचारांचा आणि संघ भाजपच्या बुरसडलेल्या विचारसरणीचा काहीही अगदी सुतरामसुद्धा संबंध नाही हे असंख्य संदर्भांसह पुराव्यांसह दाखवून दिलं आपल्या लिखाणातून, आणि त्यामुळे संघ भाजपचा तो स्वामी विवेकानंदांना आपल्या दावणीला बांधण्याचा प्रयत्न फसला. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबाबत सुद्धा संघ आणि भारतीय जनता पार्टीने हाच नाठाळ उद्योग केला अनेकदा. खरं तर नेताजी सुभाषबाबू पूर्णपणे डाव्या आणि समाजवादी विचारांचे, पूर्णपणे अगदी धर्मनिरपेक्ष. ते आज हयात असते आणि महाराष्ट्रामध्ये असते आपल्या, म्हणजे माझी एक कल्पना ही, तर आपल्या देवेंद्र फडणवीसांनी त्यांना अर्बन नक्षलवादी ठरवलं असतं आणि त्यांच्या विरोधामध्ये जनसुरक्षा कायद्याचा वापरसुद्धा केला असता. अशा प्रकारचे नेताजी सुभाषबाबूंचे विचार होते. ते असो, कलकत्त्यामध्ये काही वर्षांपूर्वी भारतीय जनता पार्टीने एक कार्यक्रम आयोजित केला होता भाजप आणि संघाने नेताजींच्या जयंती दिनाचं औचित्य साधून, आणि सरसंघचालक मोहन भागवत यांना तिथं प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलेलं होतं. ते वृत्त समजल्यानंतर जर्मनीला स्थायिक असलेल्या नेताजींच्या कन्या अनिता बोस फाप यांनी संघाची खिल्ली उडवली होती. नेताजी आज हयात असते तर संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढले असते असं म्हणत संघ भाजपच्या विचारांचा नेताजींच्या विचारांशी यत्किंचित सुद्धा संबंध नाही असं त्यांनी स्पष्ट केलं होतं खुद्द नेताजींच्या मुलीने. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा आपल्या परिवारामध्ये ओढण्याचे संघ आणि भारतीय जनता पार्टीचे नाठाळ उद्योग सातत्यानं सुरू असतात, आपण ते सगळे पाहत असतो. महात्मा गांधींनाही संघाने आपल्या पहाटेच्या प्रार्थनेमध्ये स्थान दिलंय म्हणे, म्हणजे ऐकून आहे, आपण काय संघाच्या शाखेत कधी गेलो नाही. हे असले उद्योग ते का करत राहत असतील बरं संघ भाजपचे सगळे लोक? याचं कारण त्यांच्याकडे एकही अशी थोर व्यक्ती नाही, त्यांच्याकडे एकही असा थोर लोकोत्तर नेता नाही. त्यांनी कितीही जंग जंग पछाडलं तरी त्यांचे हेडगेवार आणि गोळवलकर किंवा देवरस किंवा आताचे भागवत किंवा आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय अमित शहा साहेब हे त्या उंचीला कधीच पोचू शकत नाहीत ना. आणि म्हणूनच त्यांना काँग्रेस पक्षामधील स्वातंत्र्यपूर्व काळातील दिवंगत नेत्यांना आयात करावं लागतं. मग त्यासाठी नेताजींना आपल्यामध्ये ओढण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहावा लागतो त्यांना. पूर्णपणे नास्तिक आणि डाव्या विचारांच्या शहीद भगतसिंगांना आपलं म्हणावं लागतं. महात्मा गांधींना प्रातस्मरणीय ठरवावं लागतं. त्यांची मोठीच अडचण आहे ही खरं म्हणजे सगळी. देशभरामध्ये घराघरात आणि करोडो भारतवासियांच्या मनामनामध्ये आदराने प्रतिमा राहावी गांधी नेहरूंसारखी, असं कोणीही त्यांच्या विचारसरणीमध्ये निर्माणच झालेलं नाही ना, होऊ सुद्धा शकणार नाही. त्यांच्या त्या विकृत धर्मांध विचारसरणीची ती मर्यादाच आहे. आणि त्यामुळेच या देशातील करोडो जनतेच्या मनातील महात्मा गांधी, पंडित नेहरूंची प्रतिमा हटवल्याशिवाय तिथे हेडगेवार, गोळवलकर वगैरेंना स्थानापन्न करणं कठीण आहे पूर्णपणे, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे संघाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या चाणक्यांच्या. गांधींना तर प्रातस्मरणीय ठरवून ते मोकळे झाले, मग भलेही त्यांचा एकही विचार त्यांना अवलंबता येत नाही, येणार सुद्धा नाही, तरीसुद्धा. परंतु नेहरूंच्या बाबतीत, पंडित नेहरूंच्या बाबतीत मात्र त्यांची मोठीच अडचण आहे. नेहरूंना स्वीकारता तर अजिबातच येत नाही आणि करोडो करोडो भारतवासियांना त्यांचं विस्मरण व्हावं नेहरूंचं असंही कधीच होऊ शकत नाही. मग करायचं तरी काय? मग करायचं ते हे की त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत राहायचा. गोबेल्स नीतीचा वापर करून वारंवार नेहरूंविषयी खोटं पसरवत राहायचं. संसदेत, बाहेर, निवडणुकांच्या प्रचारसभेत, सगळीकडे जिथे जातील तिथे नेहरूंची बदनामी करण्याचा उद्योग करायचा बस. खरं म्हणजे अमित शहांसारख्या व्यक्तीने, ज्यांचा पूर्वी इतिहास काय आहे ते साऱ्या जगाला माहिती, आपल्या सगळ्यांनाच माहिती, अशा व्यक्तीने जगन्मान्य नेतृत्व असणाऱ्या पंडित नेहरूंविषयी काहीतरी खोटं नाटं बोलावं याला काय म्हणावं? पण अर्थात म्हणतात ना, काळच सध्याचा वाईट आलेला आहे. केवळ आपल्या देशातच अशातला भाग नाही, तर जगभरात बऱ्याच देशांमध्ये सध्या उथळांचा बाजार तेजीत आलेला आहे. आपली गुणवत्ता काय, आपली पात्रता काय, आपला पूर्वी इतिहास काय, आणि आपण बोलतोय कुणाविषयी, आपण दुगाण्या झाडतोय कुणावरती, याचा विचार कुठे आहे? काय बोलले काल ते अमित शहा लोकसभेमध्ये भाषण करताना? हमारी सेना ने उन आतंकियों को ठोक दिया. कुठली भाषा ही? आपण देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये, त्या लोकशाहीच्या मंदिरामध्ये, त्या संसदेत बोलतोय की कुठल्या एखाद्या शहराच्या नाक्यावरील चौकात? ते गुंड लोक असतात ना सगळे, किंवा ते एन्काउंटर स्पेशालिस्ट पोलीस अधिकारी वगैरे, ते परस्परात बोलताना ही अशी याला ठोकला त्याला ठोकला, उसको ठोक डालूंगा वगैरे भाषा वापरत असतात. पण देशाच्या संसदेत ही भाषा.
पण नंतर मग आपल्याच लक्षात येतं की कितीही वरच्या पदावरती गेलं तरी नाही विसरत काही लोक आपण आधी काय होतो, आपली बॅकग्राऊंड काय होती ते, नाही का. पंडित नेहरूंविषयी नरेंद्र मोदी आणि अमित शाह आजवर गेल्या 11 वर्षांमध्ये इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये खोटं बोललेले आहेत सातत्याने की ते सगळं जर संकलित केलं एकत्र तर त्याचा एक मोठा असा इतका मोठा ग्रंथ तयार होईल. खरं तर आपण यापूर्वी वेळोवेळी त्या दोघांच्या खोट्या कथनाचा नेहरूंबाबतच्या पर्दाफाश अभिव्यक्तीवरून करत आलेलो आहोत प्रत्येक वेळी, परंतु हजारो नवीन प्रेक्षक जोडले जात राहतात आपल्या अभिव्यक्तीशी. जुने एपिसोड त्यांनी पाहिलेले नसतात बऱ्याचदा आणि त्यामुळे पुन्हा नव्याने मोदी शहांच्या खोटेपणाचा पर्दाफाश आपल्याला करत राहावं लागतं. ते करावं असं मला वाटतं. ते दोघे खोटं बोलणं सोडणार नाहीत, कारण ती त्यांची अपरिहार्यता आहे. त्यांच्याकडे खरं सांगण्यासारखं काहीच नसतं, असणार सुद्धा नाही. त्यांचा सगळा डोलाराच मुळात धर्मांधता आणि खोटेपणा यावरती असा उभा आहे. परंतु अभिव्यक्तीच्या प्रेक्षकांना तरी ते जे बोलतात त्यातलं खरं काय खोटं काय हे माहीत असावं, म्हणून ते पुन्हा पुन्हा सांगण्याचा उद्योग मी सुद्धा करत राहतो. आता हा kashmir चा प्रश्न ज्याचा त्यांनी काल उल्लेख केला, का तयार झाला बरं? नेहरूंमुळे अजिबात नाही. आपला देश स्वतंत्र होताना ज्या काही बाबी लिखित स्वरूपामध्ये ठरवण्यात आल्या होत्या त्यानुसार जी मोठी संस्थानं तेव्हा अस्तित्वात होती त्यांना स्वतःच्या अस्तित्वाबाबतचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देण्यात आलेलं होतं. तुम्हाला भारतात राहायचं आहे, पाकिस्तानात जायचं आहे, स्वतंत्र राहायचं आहे वगैरे. सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपलं वाकचातुर्य, प्रसंगी दरडावणीचा सूर वगैरे सगळं वापरून त्यापैकी बहुतांश संस्थानं भारतामध्ये विलीन करून घेतली अत्यंत हुशारीने. तरी जुनागड, हैदराबाद, kashmir वगैरे काही संस्थानांचा प्रश्न सुटणं बाकी राहिलेला होता. जुनागडमध्ये नवाब मुस्लिम होता, त्याला पाकिस्तानामध्ये आपलं संस्थान विलीन करायचं होतं, सामील करायचं होतं, परंतु तिथली प्रजा बहुतांश हिंदू होती, त्यांना भारतातच राहायचं होतं. हैदराबादचा वेगळा प्रश्न होता. kashmir मध्ये राजा हिंदू होता तिथला, परंतु तिथली बहुतांश प्रजा मुस्लिम होती आणि त्या राजा हरिसिंगलाही आपलं kashmir राज्य भारतात किंवा पाकिस्तानात घालण्याऐवजी स्वतंत्र ठेवायचं होतं. अशा सगळ्या अडचणींमधून प्रत्येक ठिकाणी नेहरू आणि पटेल यांना वेगवेगळे पर्याय आजमावे लागले. जिथे ताकद वापरायची, शक्ती वापरायची, सैन्यबळ वापरायचं तिथे ते वापरलं, जिथे कूटनीती वापरायची तिथे त्यांनी ते केलं. परंतु kashmir मध्ये तिथल्या त्या राजाने देश आपला भारत स्वतंत्र झाल्यावरही भारतात सामील व्हायला नकार दिला. येणारी 2 वर्ष जैसे थे परिस्थिती राहू द्या असं तो भारत आणि पाकिस्तान दोघांना बोलला, मग पुढचं पुढे पाहू असा त्यांनी निर्णय घेण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशातील अन्य संस्थानं विविध मार्गांनी भारतात विलीन करून घेणाऱ्या आपल्या sardar patel यांना सुद्धा kashmir चं खोरं भारतात विलीन करण्यामध्ये त्यावेळी तातडीने आपली शक्ती, आपलं सैन्यबळ, आपली ताकद लावावी असं वाटत नव्हतं. सरदारांचे चरित्रकार मीनू मसानी आणि बी कृष्णा यांनी याबाबतचा सगळा उल्लेख करून ठेवलेला आहे सरदारांच्या मताचा. आणि सरदारांचं तसं ते का मत होतं, तर पाकिस्तानच्या लगत असलेलं kashmir चं खोरं त्यांना देऊन टाकूया आणि त्या बदल्यात पूर्व पाकिस्तानचा काही भाग आपल्या देशाला म्हणजे भारताला जोडून घेऊन एक kashmir खोऱ्याची डोकेदुखी संपवून टाकूयात असं त्यांचं मत होतं. परंतु पंडित नेहरूंचं kashmir वरती प्रचंड प्रेम, त्यांना kashmir खोऱ्याचं भविष्यातलं भारतासाठीचं सामरिक महत्त्व आणि उपयुक्तता पूर्णपणे माहिती होती आणि म्हणून त्यांनी ती सरदारांच्या लक्षात आणून दिली आणि मग सरदार पटेलांनी आपल्या भूमिकेमध्ये बदल केला. त्यानंतर राजा हरिसिंगाला भारतात सामील होण्याबाबत रितसर आवाहन सरदारांनी काही वेळा केलं, नेहरूंनी केलं, परंतु त्याने ते झुगारून दिलं, दुर्लक्ष केलं त्याकडे. दुसरीकडे पाकिस्तानला असं वाटत होतं की kashmir ची सगळी तिथली जनता आहे स्थानिक, ती सगळी मुस्लिम आहे आणि त्यामुळे आपला देश मुस्लिम आहे, आपलाच त्या प्रदेशावरती अधिकार आहे, असं सगळं त्रांगडं होतं kashmir चं. त्यातून मग पाकिस्तानने अफगाणी टोळीवाल्यांना पुढे करून kashmir वरती आक्रमण करायला सुरुवात केली. आता तेव्हाची परिस्थिती प्रेक्षक हो इथे नीट लक्षात घ्या. फाळणीनंतर देश स्वतंत्र होऊन हे दोन्हीही जेमतेम 15 दिवस झालेले. राजा हरिसिंगने आपलं kashmir संस्थान भारतात विलीन करण्यासाठी वारंवार नकार दिला. बरं, तिथली प्रजा सगळी मुस्लिम, त्या प्रजेला साहजिकच मुस्लिम देशात म्हणजे पाकिस्तानामध्ये जाण्याची ओढ लागलेली होती आणि पंडित नेहरूंना मात्र kashmir संपूर्ण भारतातच ठेवायचं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानने kashmir वरती आक्रमण करायला सुरुवात केलेली. तिथल्या प्रजेचा सपोर्ट, समर्थन अर्थातच पाकिस्तानला, ते आक्रमण करणाऱ्या सगळ्या टोळीवाल्यांना, पाकिस्तानी सैनिकांना. kashmir च्या राजाचं स्वतःचं सैन्य अगदीच थोडंसं नाममात्र आणि आक्रमकांची संख्या भरपूर. ते सगळे आक्रमक मजल दरमजल करत अगदी श्रीनगरच्या जवळ येऊन पोहोचले आणि मग त्या राजा हरिसिंगला जाग आली. त्याने भारताकडे त्यावेळी मदत मागितली, पण नेहरूंनी अडवून धरलं थोडंसं. साहजिकच नेहरूंनी त्याला कळवलं की आधी तुझं kashmir संस्थान भारतात विलीन करत असल्याच्या सामीलनाम्यावरती सही कर, मग मी तुला मदत करतो. तरीसुद्धा त्या तेव्हाच्या मूर्ख राजाने, त्या हरिसिंगने त्यात आणखीन काही दिवस घालवले आणि मग अगदी म्हणजे तो त्याचा जो राजवाडा आहे श्रीनगरचा, दूरवरून तोफगोळ्यांचे आवाज स्पष्टपणे त्याच्या कानावरती पडायला लागले. मग त्याला अक्कल आली आणि त्याने kashmir भारतात सामील करण्याच्या सामीलनाम्यावरती सही करायला होकार दिला. 26 ऑक्टोबर 1947 रोजी ते हरिसिंगने सामीलनाम्यावरती सही केली. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, त्याच्या त्या हटवादीपणामुळे जवळपास 3 महिन्यांचा काळ वाया गेला, ऑगस्टपासून ऑक्टोबरपर्यंतचा. आणि तोपर्यंत kashmir चा बराचसा प्रदेश गिळंकृत करत करत ते पाकिस्तानी आक्रमण करणारं सैन्य श्रीनगरच्या अगदी वेशीपर्यंत येऊन पोचलेलं होतं. अखेर त्या हरिसिंगने सामीलनाम्यावर सही केल्यावर मग pandit neharu आणि पटेलांनी भराभर आवश्यक त्या उपाययोजना करून आपलं सैन्य श्रीनगरला पाठवायला सुरुवात केली. देशाला स्वातंत्र्य मिळून अवघे 3 महिने झालेले, सैन्य आणि शस्त्रसामुग्री यांचं सुद्धा भारत पाकिस्तान या दोन देशांमध्ये विभाजन किंवा वाटप झालेलं. अवघी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढी विमानं आणि काही वैमानिक आपल्या हाती उपलब्ध होते त्यावेळेला. सैन्य आपल्या हातात होतं केवळ 2,80,000. त्यातलंही बरंचसं सैन्य हैदराबादमध्ये अडकून पडलेलं होतं, तो प्रश्न संपला तरीही. बरंचसं तेलंगणामध्ये काही गडबड सुरू होती कम्युनिस्टांची, तिथे अडकून होतं. शिवाय पाकिस्तानने kashmir सारखंच आणखीन कुठे काय आक्रमण करू नये, म्हणजे सीमावर्ती भागामध्ये, त्यामुळे गुजरात, राजस्थानसारख्या जे पाकिस्तानच्या सीमेच्या जवळचे राज्य आहेत तिथे त्या सीमावर्ती भागांमध्ये आपलं बरंचसं सैन्य अडकलेलं. फाळणीचे घाव ताजे होते तोपर्यंत, वातावरणामध्ये सामाजिक तणाव होता एक प्रकारचा, त्यामुळे देशाच्या काही संवेदनशील भागामध्ये काही सैन्य राखीव म्हणून ठेवलेलं होतं. हे सगळं लक्षात घेता kashmir मध्ये पाठवण्यासाठी फारच मर्यादित असं सैन्य आपल्या हाती उपलब्ध होतं. त्यातच काश्मीरी वातावरणाची, म्हणजे तिथलं ते हिमवृष्टी, बर्फ आणि कडाक्याची थंडी वगैरे त्याची सवय असणारं आपल्याकडे सैन्य उपलब्ध नव्हतं फारसं. ते सवयीचं असणारे सैन्यातील सगळे लोक लष्करातील फाळणीनंतर पाकिस्तानच्या सैन्यामध्ये जाऊन दाखल झालेले होते. तेव्हा सैन्यात मुस्लिमांची संख्या मोठी होती आणि ते सगळे बहुतांश फाळणीनंतर पाकिस्तानच्या सैन्यामध्ये जाऊन दाखल झाले होते. त्यामुळे झालं होतं असं लक्षात घ्या की एकूण 5 लाख सैन्य होतं फाळणी होताना, त्यापैकी तब्बल 2,20,000 सैन्य पाकिस्तानकडे गेलं, तर 2,80,000चं सैन्य फक्त भारताकडे राहिलं. दोन्ही देशांच्या भूभागाच्या आकारमानाच्या मानानं ही परिस्थिती प्रचंड विषम झालेली होती. हे सगळं सविस्तर यासाठी तुम्हाला सांगतोय की तेव्हाची pandit neharu आणि sardar पटेलांच्या पुढची सगळी आव्हानात्मक परिस्थिती तुमच्या सगळ्यांच्या व्यवस्थित लक्षात यावी. पाकिस्तान आपल्याकडील सगळंच्या सगळं सैन्य kashmir च्या आघाडीवरती पाठवू शकत होता आणि त्यांच्या सैन्याला तिथल्या त्या थंडगार बर्फवृष्टी, थंड हवामानाच्या वातावरणाची सवयसुद्धा होती आणि kashmir च्या तत्कालीन स्थानिक जनतेचा त्यांना सपोर्ट मिळत होता. आपली परिस्थिती पूर्णपणे या सगळ्याच्या उलट होती आणि अशा या पूर्णपणे विसंगत, विषम आणि प्रचंड आव्हानात्मक प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो संघर्ष 14 महिने सुरू राहिला.
तब्बल 14 महिने. आता गेल्याच महिन्यात अवघ्या 2 दिवसात सीज फायर वगैरे करावं लागलं आपल्याला, किंवा झालं सीज फायर जे काय असेल ते, त्याच्यावरती नाही आता आणखीन बोलत. आणि ते सुद्धा प्रचंड मोठं सैन्य, अत्याधुनिक शस्त्र, प्रचंड दारुगोळा आणि तंत्रज्ञान आपल्याकडे उपलब्ध असताना सुद्धा, तर त्या काळी देश स्वतंत्र झाल्या झाल्या पाकिस्तान विरोधात तब्बल 14 महिने pandit neharu आणि सरदार पटेलांच्या नेतृत्वाखाली आपल्या अल्पसंख्येने असलेल्या सैन्याने कसा संघर्ष केला असेल याची कल्पना करून पहा. हे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि संघाचे आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक नेहमी शहाजोगपणे बडबड करत राहतात की तेव्हा त्यावेळी अजून केवळ काही दिवस पंडित नेहरूंनी सैन्याला मोकळीक दिली असती, युद्ध सुरू ठेवलं असतं तर पूर्ण kashmir आपल्या ताब्यात आला असता वगैरे वगैरे वगैरे. त्यांना आपल्या सैन्याची त्या 14 महिन्यांमध्ये तिकडे काय अवस्था झालेली होती त्याची अजिबात हे बोलताना जाणीव नसते. श्रीनगरपर्यंत येऊन पोचलेल्या पाकिस्तानी सैन्याला मागे ढकलत ढकलत, मागे रेटत आपल्या सैन्याने बराचसा मोठा भाग परत प्राप्त केला होता. पूंछ पुन्हा ताब्यात घेतलं होतं, श्रीनगर लेह मार्ग, राजौरी जम्मू मार्गावरती कब्जा प्राप्त केलेला होता, जोजिला, द्रास, कारगिल वगैरे सगळा प्रदेश पुन्हा आपल्या ताब्यात घेतलेला होता. त्यापेक्षा अधिक पुढं जाणं आणि लढणं आपल्या थकलेल्या सैन्याला त्यावेळी पूर्णपणे अशक्य झालं होतं. तो सगळा प्रदेश ताब्यात घेताना आपल्या सैन्याची खूप मोठ्या प्रमाणात हानीसुद्धा झाली होती आणि त्या थकलेल्या सैन्याला साथ द्यायला किंवा रिप्लेस करून दुसरं ताज्या दमाचं सैन्य तिकडे पाठवू सुद्धा शकत नव्हतो आपण, अशी परिस्थिती होती आपली. नेहरू आणि पटेलांना या सगळ्या परिस्थितीचा गांभीर्यानं विचार करावा लागत होता. आम्ही यापेक्षा अधिक आता काहीही करू शकत नाही हे तत्कालीन लष्करी अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे पटेलांना सांगितलं होतं. आपल्या संरक्षण खात्याचे अधिकृत इतिहासकार NN प्रसाद आणि धर्मपाल यांनी लिहिलेला हा सगळा 47 आणि 48 मधला kashmir संघर्षाबाबतचा सविस्तर इतिहास खुद्द आपल्या सैनिकी इतिहास विभागानं प्रकाशित केलेला आहे, उपलब्ध आहे तो. मोदी, शहा आणि भागवत आणि त्यांच्या सगळ्या अनुयायांनी खरं म्हणजे सगळ्यांनी तो वाचून काढायला हवा. तेव्हाच्या त्या परिस्थितीनंतर तो प्रश्न युनोमध्ये नेण्याचा निर्णय झाला. ते सुद्धा पाकिस्तानची युनोकडे रितसर तक्रार नोंदवावी या हेतूने. अमेरिका, रशिया वगैरे सगळे मोठे देश भारताची जी न्याय्य बाजू होती देशाची आपल्या, त्या बाजूने उभे राहतील असं वाटल्यामुळे तत्कालीन केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या ज्या बैठकीमध्ये हा युनोमध्ये हा प्रश्न नेण्याचा निर्णय घेण्यात आला त्यात गृहमंत्री म्हणून सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा सहभागी होते आणि हे RSSवाले, भारतीय जनता पार्टीवाले ज्यांना आता देवतुल्य मानतात, ते श्यामाप्रसाद मुखर्जीसुद्धा तेव्हाचे उद्योगमंत्री त्या सरकारमधले म्हणून उपस्थितच होते. वल्लभभाई पटेल आणि श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी चूक केली. त्यांनी हा प्रश्न युनोत नेण्यासाठी नेहरूंना सहमती देऊन देशाचा घात केला, असं मोदी, शहा किंवा भागवत किंवा त्यांचे सगळे लोक म्हणणार आहेत का? मुळात हे सगळं घडलं तेव्हा देशाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल होते. त्या सगळ्या कार्यवाहीवरती ते स्वतः जातीनं देखरेख ठेवून होते, सगळ्या उपाययोजना तेच करत होते. त्यांच्यासारखा पोलादी पुरुष 14 महिन्यांनंतर शस्त्रसंधी करण्यासाठी, युद्ध थांबवण्यासाठी सहमत होतो, याला काही कारणं असतील ना? संपूर्ण kashmir ताब्यात घ्यावा अशी त्यांची, नेहरूंची, श्यामाप्रसाद मुखर्जी आणि सगळ्यांची बाकीच्यांची इच्छा नसेल का? परंतु प्रत्यक्षात रणांगणामध्ये लढणारं सैन्य 14 महिन्यांच्या अथक लढाईने गलितगात्र झालेलं असल्यावर आणि 2 आठवडे तर सोडा, आता यापुढे आणखी 2 दिवस सुद्धा आम्ही तग धरू शकणार नाही असं स्पष्टपणे सांगितल्यावरती सैन्याने नेहरू काय किंवा पटेल काय किंवा आणखीन कोणी काय काय करू शकणार होते? त्यांच्यापुढे मग युद्ध थांबवण्याव्यतिरिक्त दुसरा कोणता पर्याय तेव्हा शिल्लक होता? परंतु मग ते थांबवणं सुद्धा, ते युद्ध थांबवणं सुद्धा सन्मानपूर्वक करावं या दृष्टीनं विचार करून पूर्णपणे त्यांनी युनोत जाण्याचा पर्याय निवडला. तो पर्याय समोर आलेला होता आणि शस्त्रसंधी करून घेतली. काय गैर होतं त्यात? आता उंटावरून शेळ्या हाकल्यासारखं तेव्हा म्हणजे आजपासून 77 वर्षांपूर्वी sardar patel आणि नेहरूंपुढं काय आव्हान होतं त्याचा बिलकुल विचार न करता अजून 2 आठवडे युद्ध सुरू ठेवलं असतं तर पूर्ण kashmir आपल्या ताब्यात आला असतं वगैरे वगैरे. डिंग्या हाकणं सोपं आहे एसीत बसून. पण मग असं जर आहे तर आता पाकिस्तानी अतिरेक्यांनी आपल्या देशामध्ये शिरून 200-250 किलोमीटर आत पहलगामला आपल्या नागरिकांची हत्या केली, त्या गोष्टीचा आधार घेऊन तुम्ही का नाही हो सगळा पाकव्याप्त kashmir ताब्यात घेतला? का 2 दिवसामध्ये सीज फायर केलं किंवा करायला लागलं? तुमच्यापुढे तर pandit neharu आणि सरदार पटेलांच्या समोर होती तसली काही आव्हानात्मक परिस्थिती सुद्धा उभी नव्हती. आता काही आपलं सैन्यसुद्धा यावेळी थकलेलं नव्हतं किंवा गलितगात्र झालेलं नव्हतं महिनोन महिने लढून. विमानं होती मोठ्या संख्येने, दारुगोळा होता, वैमानिक होते मोठ्या संख्येने, कसलीही अडचण नव्हती. मग तुम्ही का थांबलात? इतिहास काळामध्ये काय घडलं, त्यांच्या पुढची आव्हानं किती बिकट होती हे जाणून घेतलं तर कोणीही समंजस व्यक्ती पंडित नेहरूंना, पटेलांना दोष देणार नाही. नेहरू चीनसोबत सलोखा राखत होते, होय खरं आहे, राखत होते. संघर्ष होऊ नये याची काळजी घेत होते, होय खरं आहे. कारण त्यांना आपल्या देशाच्या लष्करी सामर्थ्याबाबत योग्य माहिती होती, योग्य जाणीव होती. आणि तरीही चीनने त्यांचा विश्वासघात केला आणि आपल्यावरती आक्रमण केलं भारतावरती, आणि आपण त्या युद्धामध्ये हारलो.
त्यावर सुद्धा एक स्वतंत्र एपिसोड करू आपण, कारण खूप गैरसमज हे लोक पसरवतात, लवकरच करू. परंतु आज एकच माहिती सांगतो त्यातली. 1962 साली आक्रमणकारी चीनने आपल्यावर आक्रमण केलं नेहरूंचा विश्वासघात करून. तोवर आपलं सैन्य झालेलं होतं 3,60,000 आणि तेव्हा सुद्धा चीनचं सैन्य होतं 35 लाख. कुठे 3.5 लाख आणि कुठे 35 लाख, थोडा विचार करा. बाकी शस्त्र आणि दारुगोळा यातील प्रचंड तफावत, फरक तर वेगळीच गोष्ट. चीनसोबत लढणं म्हणजे भिंतीला धडक देऊन स्वतःचंच डोकं फोडून घेऊन आत्महत्या करण्यासारखं होतं आणि त्यामुळेच नेहरू ते टाळण्याचा कसोशीने प्रयत्न करत होते. त्यात त्यांना अपयश आलं पूर्णपणे. युद्ध झालं, चीनने आक्रमण केलं आणि आपल्या वाट्याला साहजिकच त्यावेळेला अपयश आलं. परंतु लढले नेहरू, जी ताकद होते त्यानुसार त्या निशी लढले. आता ताज्या संघर्षात चीनने पाकिस्तानला संपूर्ण मदत केली गेल्या महिन्यात. काल नरेंद्र मोदी 2 तास लोकसभेमध्ये बोलले, त्यांनी चीनचा एकदा तरी नाव घेऊन या संदर्भात काही उल्लेख केला, निषेध केला? ते ट्रम्प महाशय वारंवार काही बोलतायत त्यावरती मोदी साहेबांनी काही भाष्य केलं त्यांचं नाव घेऊन? अहो तुम्ही चीन हा शब्दसुद्धा उच्चारत नाहीत, तेवढं सुद्धा तुम्ही धाडस दाखवत नाहीत. आणि जे त्या देशासोबत लढले अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अल्पसैन्यासह, भलेही हारले परंतु लढले, अंगावरती आल्यावर जबाबदारीपासून पळ नाही काढला त्यांनी, त्या नेहरूंना तुम्ही दोष देता? काही थोडं थोडं तरी ते काहीतरी वाटायला हवं तुम्हाला. आपला देश घडवला हो त्या सगळ्या नेत्यांनी तेव्हाच्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा देश उभा केला. काय ठेवलं होतं ब्रिटिशांनी या देशात? आज कोणी भारतीय आपला अंतराळात गेला, तुम्ही त्याला फोनवरनं वगैरे विचारता, मोदी साहेब सोबत नेलेला गाजराचा हलवा दिला का बाळा सगळ्यांना, तुझ्या सहयोगींना? त्या अंतराळ मोहिमेची मुहूर्तमेढ त्या पंडित नेहरूंनी रोवली हो. देशाला पुढे नेणाऱ्या, नावारूपाला आणणाऱ्या सगळ्या मोठ्या संस्था त्यांनी स्थापन केल्यात, कुठून कुठून माणसं आणून बीज सगळं त्यांनी रुजवलंय, त्याची फळं तुम्ही चाकताय. थोडी तरी कृतज्ञता बाळगाव. कृतघ्नपणा का करता? त्या थोर व्यक्तीला, त्या थोर व्यक्तिमत्वाला तुम्ही देशाचा दुश्मन ठरवून पाहता, थोडंही काही वाटत नाही का हो तुम्हाला? असो, या सगळ्याच्याही आधी फाळणीचा विषय तो सुद्धा काल काढला अमित शहांनी संसदेमध्ये. कुणामुळे झाली फाळणी? खरंच कोण कारणीभूत होतं देशाच्या फाळणीला? या सगळ्या आत्ताच्या भारतीय जनता पार्टीवाल्यांची पूर्वसुरी तेव्हा नेमकं काय करत होते? हा RSS तेव्हा नेमकं काय करत होता? करूया आपण यावरच एक सविस्तर एपिसोड लवकरच. आणि हे लोक जेव्हा जेव्हा हे विषय काढत राहतील त्या प्रत्येक वेळी त्यांच्या खोटेपणाचा पर्दाफाश करत राहू, उघड करत राहू त्यांचा खोटेपणा.
आणखीन एक ही जे संदर्भ सगळी माहिती सांगतो त्याविषयी पण बोललं पाहिजे, नाही तर तुम्ही तुमच्या मनाचं सांगता असं बरंच लोक बोलतात. नरेंद्र चपळगावकर, त्यांचं निधन झालं गेल्या वर्षी. त्यांनी पंतप्रधान नेहरू हा अतिशय छान संदर्भ आणि माहितीचा मोठा खजिना असलेला ग्रंथ लिहिला आहे. त्यानंतर चंद्रकांत झटाले यांचं हे पुस्तक आहे, स्वयंघोषित देशभक्तांचं वास्तव. आणि अशोक कुमार पांडे, तुम्हाला माहिती असेल अनेकांना, त्यांनी उसने गांधी को क्यों मारा याचा हा मराठी अनुवाद आहे, मीना शेटे शंभू यांनी केलेला. ह्या तीन पुस्तकांमध्ये हे सगळे संदर्भ आहेत आणि बाकी काही वाचनातून लक्षात राहिलेले, ते सांगणं गरजेचं वाटलं म्हणून सांगतो. बराच लांबला हा एपिसोड मला वाटतं, त्यामुळे तूर्त थांबतो. परंतु थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आव्हान, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. आणि एपिसोड महत्त्वाचा वाटला, त्यातले मांडणी जर महत्त्वाची वाटली तर आपापल्या ग्रुप्समध्ये, नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. सगळ्यांपर्यंत ही सगळी माहिती पोचवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.